डॉक्टर डोले न्यूरोस्पाइन बोन आयुर्वेद सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल सर्व प्रकारच्या मेंदूच्या मणक्याच्या आणि हाडांच्या आजारावर आजार, मायग्रेन एवियन अवस्कुलर नेक्रोसिस तसेच मानदुखी कंबरदुखी गुडघ्यांची झीज मणका सरकणं खांदे अडकणं आंबा स्पोर्ट्स इंजुरीज सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं विशेष उपचार पद्धती पंचकर्म नाडी परीक्षा कंपिंग थेरपी फिजिओथेरपी ट्रॅक्शन अॅक्युप्रेशर मर्म चिकित्सा अग्निकर्म विघ्न कर्म, कर्म तसेच अॅक्युपंचर आधुनिक चिकित्सा नमस्कार मी डॉक्टर अमित डोले एम डी आयुर्वेदा माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथम असे संगमनेर येथे डॉक्टर डोले न्यूरोस्पाइन बोन आयुर्वेद सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल आहे माझ्या हॉस्पिटलमध्ये मा पंचकर्म युनिट एक्स रे युनिट फिजिओथेरपी युनिट जनरल वॉर्ड स्पेशल रूम अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारासाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे आपला पत्ता डॉक्टर अमित रामनाथ ढोले मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि सात छत्तीस शून्य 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 एक डॉक्टर स्पाइन बोन आयुर्वेद सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास राजापूर रोड ढोलेवाडी तालुका संगमने जिल्हा अहमदनगर संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस